सोलापूरातील मानाचा आजोबा गणपती येथे सामूहिक अग्निहोत्र आणि अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं रविवारी सकाळी सहा वाजता सामूहिक अग्निहोत्र आणि अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गणेश भक्त तसंच महिला भगिनी शेकडोच्या संख्येनं उपस्थित होत्या. मानाचा आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षी सामूहिक अग्निहोत्र आणि अथर्वशीर्ष पठणाचा हा कार्यक्रम घेण्यात येतो. यामुळं आध्यात्मिक तसंच धार्मिक वातावरणाची अनुभूती उपस्थितांना येते. तसंच गणरायाच्या चरणी सर्वांच्या सुखसमाधान आणि समृद्धीसाठी यावेळी प्रार्थना करण्यात येते. सामूहिक अग्निहोत्र आणि अथर्वशीर्ष पठणाचा हा कार्यक्रम मुख्य पुरोहित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या प्रसंगी इरण्णा मेंढके, सिद्धारूढ निंबाळे, शिवानंद आडगळे, विकास भास्कर, गुरुनाथ निंबाळे, योगेश फुलारी, राहुल कुमणे, अमित काबणे, भैया फुलारी, सिद्धाराम कोनापुरे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गणेश भक्त उपस्थित होते.
विराजमान झालीय बाप्पाची स्वारी, चैतन्य पसरलंय महाराष्ट्रात घरोघरी. मग होऊन जाऊ दे बाप्पासोबत आपल्या परिवाराचा एक सेल्फी लय भारी. काढा बाप्पासोबत आपल्या कुटुंबाचा फोटो आणि स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. सर्वोत्तम सेल्फीला मिळणार आकर्षक बक्षीस. तेव्हा एबीपी माझा आयोजित माझा बाप्पा माझं कुटुंब सेल्फी स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि सहकुटुंब सहपरिवार पाहूया उत्सव आनंदाचा. बाप्पा माझा सात सप्टेंबर पासून दररोज फक्त एबीपी माझावर.